इयत्ता पाचवी, पुस्तक बालभारती, पाठ ग्रंथप्रेम, लेखक यदुनाथ थत्ते. पाठपरिचय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिक्षण घेत असताना परिस्थितीमुळे त्यांना पुस्तक विकत घेऊन अभ्यास करणे शक्य नसल्याने ते ग्रंथालयात बसूनच अभ्यास करत. ग्रंथालयात जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठीच देत. त्यांचे ग्रंथप्रेम पाहून तेथील ग्रंथालयाने त्यांना मदत केली. तो प्रसंग या पाठात आला आहे. परिश्रम, जिद्द, ग्रंथप्रेम या मूल्यांचे संस्कार या पाठातून करता येतील. तर चला आपण या पाठाला सुरुवात करूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार मनात आला की मला एकलव्याची आठवण येते. गुरु द्रोणाचार्यांनी त्याला विद्या देण्याचे नाकारले, पण त्याचे विद्याप्रेम इतके उत्कृष्ट होते की त्याने द्रोणाचार्याचा मातीचा पुतळा तयार केला आणि त्याच्यासमोर स्वयंप्रयत्नांनी अशी धनुर्विद्या मिळवली की धनुर्विद्येत सर्वश्रेष्ठ झाला. ग्रंथ हे सुद्धा एकच असेच गुरु असतात. परदेशात शिकत असताना बाबासाहेब आंबेडकरांजवळ पुस्तक घ्यायला पैसे नसत, म्हणून ते ग्रंथालयात जाऊन बसत. ग्रंथालयात जितका वेळ ग्रंथालय उघडे असेल तितका वेळ ते पुस्तके वाचण्यात घालवत. जेवणात वेळ वाया जाऊ नये म्हणून वाचता वाचता ग्रंथपालांची नजर चुकून पावाचे दोन तुकडे खात. ग्रंथपालांनी एकदा ते पाहिले व त्यांना बोलवून घेतले. वाचक महाशय, ग्रंथालयात बसून काही खायला मनाई आहे हे आपल्याला माहीत नाही काय? भिंतीवरचा तो फलक पाहिला नाहीत काय? आंबेडकर म्हणाले, नियम मला माहीत आहे, पण काय करू, पुस्तकं घेण्याइतके पैसे माझ्याजवळ नाहीत. म्हणून ग्रंथालयात जितका वेळ उघडे असते तितका वेळ बसून एक क्षणही वाया न घालवता वाचतो. मन वाचता वाचता दोन घास खाऊन घेतो. ग्रंथपाल म्हणाले, नियम माहीत असूनसुद्धा तुम्ही तो मोडला आहे, तुम्हाला तर शिक्षा करावी लागेल. आंबेडकर म्हणाले, अपराधाची माफी असावी, उपाशीपोटी इथे वाचत बसेन, मग तर झाले. ग्रंथपाल म्हणाले, नियम माहीत असून अपराध करणाऱ्याला माफ करता येत नाही, समजलात? आंबेडकर म्हणाले, ग्रंथालयाचे व दरवाजे माझ्यासाठी बंद करण्याची शिक्षा सोडून दुसरी कोणतीही शिक्षा मी भोगायला तयार आहे. ग्रंथपाल म्हणाले, शब्द दिला आहेस, मागून फिरवणार नाहीस ना? आंबेडकर म्हणाले, दिलेला शब्द मोडला तर वाचून उपयोगच काय? शब्दाला कृतीचे तारण नसेल तर शब्द वांस ठरेल. ग्रंथपाल म्हणाले, वाचक महाशय, ऐका तर शिक्षा. उद्यापासून तुम्ही माझ्याबरोबर जेवायचे. मी दोन मासांचे जेवण घरून आणत जाईन. आंबेडकरांचे डोळे भरून आले. अशी प्रेमळ शिक्षा कोण नाकारेल? असे आंबेडकर म्हणाले. ग्रंथसुद्धा आपले एक प्रकारचे गुरुच असतात. या निर्जीव वाटणाऱ्या गुरूंकडून एकलव्याप्रमाणे विद्या संपादन करता येते. ग्रंथ हे कधी अंतर न देणारे गुरु असतात. आंबेडकरांची या ग्रंथावर अपार निष्ठा होती.
ग्रंथापुढे सर्व गोष्टी त्यांना तुच्छ होत्या. पुढे मोठेपणी घरी परतताना रोज पुस्तकांच्या दुकानातून ते पुस्तक घेऊन येत. दादरच्या हिंदू कॉलनीत राजगृह नावाचे त्यांचे घर आहे. घर कसले, ग्रंथाचे भांडार असते. तर मित्रांनो, तुम्हाला पाठ कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.